नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर. 23 जिल्ह्यातील पदांसाठी 3 आठवड्यात निघणार निवड यादी. तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. 13 जिल्ह्यांमधील पेसा आदिवासी बहुल क्षेत्रातील रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण असल्याने हे जिल्हे वगळून अन्य 23 जिल्ह्यांमधील अंतिम निवड यादी प्रक्रिया सोमवारपासून सुरू होणार आहे. पुढील 3 आठवड्यात यशस्वी उमेदवारांची यादी भूमी अभिलेख विभागाकडून जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिली. परीक्षा क्रमांकानुसार यादी उमेदवारांची जास्त संख्या असल्याने गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी मोठा काळ लागल्याचे नरके यांनी सांगितले. गुणवत्ता यादी तयार करताना एक सॉफ्टवेअरची मदत घेण्यात आली आहे. प्रत्येक क्षेत्रातील 100 प्रश्नांपैकी काठिण्य पातळीनुसार हे गुण देण्यात आले आहेत. हे काम पूर्णपणे सॉफ्टवेअरनेच केले आहे. या प्रक्रियेला सामान्यीकरण असे म्हटले जाते, म्हणजेच नॉर्मलायझेशन. पेसा अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील 13 जिल्ह्यांमधील 574 जागांबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर घेण्यात येणार आहे. त्यानंतर येथील निवड प्रक्रियेची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. सरिता नरके, राज्य समन्वयक, तलाठी परीक्षा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 13 जिल्ह्यातील पदांची निवड यादी निघणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो येत्या 3 आठवड्यात निघणार आहे अशी माहिती दिलेली आहे. तर सर्वांनी ज्यांना 180 प्लस 170 प्लस मार्क असतील पुरुष उमेदवारांना आणि महिला उमेदवारांना 150च्या आसपास असतील, OBC आणि ST SC वाल्यांना 140 पण असतील महिला उमेदवारांनी, त्यांनी आपले डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहे. धन्यवाद.